नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या पेपरमध्ये आपण नांदेड भरतीमध्ये जो आज_झालेला_पेपर होता, तर आज झालेल्या पेपरमधील संपूर्ण जी केचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या पेपरला कशा स्वरूपाचे प्रश्न विचारण्यात आले होते हे देखील आपण बघणार आहोत. बघा, आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्या पेपरमधील विद्यार्थ्यांच्या अभिप्रायानुसार आणि कमेंटनुसार तसेच त्यांनी केलेल्या मेसेजनुसार हे प्रश्न या ठिकाणी असतील विद्यार्थी मित्र. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. प्रश्न बघा, राज्यपाल मुख्यमंत्र्याची नेमणूक करतात हा त्यांचा कोणता अधिकार आहे? बघा, राज्यपाल जे आहे ते मुख्यमंत्र्यांची नेमणूक करतात हा त्यांचा कोणता अधिकार येतो? कायदेविषयक अधिकार, वित्तीय अधिकार, कार्यकारी अधिकार की न्यायिक अधिकार? कोणता अधिकार असणार आहे विद्यार्थी मित्र? बघा, राज्यपालांना राष्ट्रपतीप्रमाणेच विविध अधिकार प्राप्त आहेत. तर त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्र, राज्यपाल जे आहेत, राज्यपाल मुख्यमंत्र्याची नेमणूक करतात हा त्यांचा जो अधिकार आहे हा त्यांचा कार्यकारी अधिकारामध्ये येतो. पर्याय क्रमांक सी कार्यकारी अधिकार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, आता राज्यपाल म्हटलं तर राज्यपालाची कलम काय? राज्यपालाची नियुक्ती ही आर्टिकल एकशे त्रेपन्न नुसार आहे. ओके, राज्यपालाचं कलम काय? कलम एकशे त्रेपन्न. कलम एकशे त्रेपन्न नुसार राज्यपाल पद हे घटनेमध्ये नमूद आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र, राज्यपालांना कलम एकशे चोपन्न नुसार जे आहेत हे कार्यकारी अधिकार प्राप्त आहेत. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची नेमणूक करणे म्हणजेच विधानसभेतील बहुमत प्राप्त पक्षाच्या नेत्याची जी आहे, जो नेता त्याचीच मुख्यमंत्रीपदी ते नेमणूक करतात आणि मुख्यमंत्र्यांच्या सहाय्याने इतर मंत्रिमंडळाची नेमणूक करणे हे त्यांचे कार्यकारी अधिकार आहेत. ओके, पहा, तसेच राज्यपालांची नियुक्ती ही कलम एकशे पंचावन्न नुसार राष्ट्रपतीद्वारे केल्या जाते. आणि सध्याचे आपले राज्यपाल म्हटलं तर सध्याचे आपले राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. कोण आहेत सध्याचे आपले राज्यपाल जे आहेत हे आहेत सी पी राधाकृष्णन. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्र. ॲडिशनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण बघतोय, सी पी राधाकृष्णन हे आपले सध्याचे राज्यपाल आहेत. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा, या स्वरूपाचं संपूर्ण विश्लेषण आपण या प्रश्नाचं बघतोय. बघा, आता याच्यामध्ये न्यायिक अधिकार येतात, कार्यकारी अधिकार आहेत, वित्तीय अधिकार येतात, जसं की राज्य वित्त आयोगाची स्थापना निर्माण करणे वगैरे, कायदेविषयक अधिकार देखील आहेत. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीस, ओके, एच डी आय. बघा, मानव विकास निर्देशांक म्हणजेच काय? H D I, human development index दोन हजार पंचवीस नुसार भारताचे स्थान किती आहे? एकशे पंचवीसवे, एकशे तीसवे, एकशे पस्तीसवे की एकशे चाळीसवे? तर यामध्ये भारताचं स्थान दोन हजार पंचवीस नुसार एकशे तीसवा आहे. किती आहे? भारत जो आहे आपला देश हा एकशे तीसव्या स्थानी त्या ठिकाणी आहे. बघा आता एकूण जे आहेत, एकूण किती देश होते तर एकशे त्र्याण्णव देश. ओके, एकशे त्र्याण्णव पैकी जो आहे आपल्या भारताचं स्थान हे एकशे तीसवं आहे. बघा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे. मानव विकास निर्देशांक हा विविध परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होणारा प्रश्न आहे. चालू घडामोडीवर बेस हा क्वेश्चन असणार आहे. सर्वांनी हा नोट डाऊन करून ठेवायचा आहे आणि एक वेळ सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा, कावेरी, गोदावरी की कृष्णा? बघा महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी म्हटलं तर गोदावरी. ओके, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी. भारतातील सर्वात लांब नदी म्हटलं असतं तर गंगा आली असती. भारतातील सर्वात लांब म्हणली असतं तर गंगा आली असती. बघा आता गोदावरी नदी जी आहे, गोदावरी नदीचा उगम हा नाशिक मधील त्र्यंबकेश्वर येथे होतो. ओके, नाशिक मधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. बघा त्र्यंबकेश्वरमध्ये देखील आहे एक ब्रह्मगिरी टेकडीमध्ये. कुठे? त्र्यंबकेश्वरवर जे आहे हे जी ब्रह्मगिरी टेकडी आहे तर ब्रह्मगिरी टेकडीमध्ये याचा उगम होतो. बघा आता गोदावरी नदीची जी लांबी आहे एकूण विद्यार्थी मित्रो ती किती येतं तर ती आहे ती आहे चौदाशे पासष्ट किलोमीटर. ओके, किती आहे बघा गोदावरी नदीची लांबी ही एकूण चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. या चौदाशे पासष्ट पैकी महाराष्ट्रातील लांबी जर बघतो म्हटलं आपण तर या चौदाशे पासष्ट पैकी महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीची लांबी एकूण सहाशे अडुसष्ट किलोमीटर येते. ओके, महाराष्ट्रात किती आहे? सहाशे अडुसष्ट किलोमीटर. आणि याचनुसार जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात लांब नदीची लांब नदी आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा सर्वांना हा प्रश्न क्लिअर झाला असेल. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओ लाईक करायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, राज्यघटनेतील अनुसूची एक ही कशाशी संबंधित आहे? बघा अनुसूची एक बद्दल म्हटलेलं आहे, कशाशी संबंधित आहे? कलम एक ते चारशी संबंधित आहे का? शपथ व प्रतिज्ञापत्राचे नमुन्याशी संबंधित आहे का? केंद्र व राज्य अधिकाऱ्यांच्या सूची आहे की भाषा? बघा भाषा जी आहे ही आठव्या अनुसूचीत, भाषा किती येतं? ही आठव्या येतं, त्याच्यामुळे हे ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट होणार. बघा आता विद्यार्थी मित्रो कलम एक ते चार साठी आहे. ओके, अनुसूची एक कशासाठी आहे? कलम एक ते चार साठी आहे. याच्यामध्ये आहे अनुसूची एक मध्ये जे आहे कलम एक ते चार साठी आहे, लक्षात असू द्या. याच्यामध्ये राज्य, राज्यांची नावे, राज्यांच्या सीमा, नवीन राज्य सामावून घेणे या संदर्भात माहिती दिलेली आहे.
यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत कोणत्या भागात मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या भागात आहे जे मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत? भाग एक, भाग दोन, भाग तीन का भाग चार? तर विद्यार्थी मित्र, जे मूलभूत हक्क आहेत ते मूलभूत हक्क हे घटनेच्या भाग तीन मध्ये देण्यात आलेले आहेत. ओके, कशामध्ये आहेत? भाग तीन याचं योग्य असं उत्तर आहे. आणि कलम चौदा ते कलम बत्तीस दरम्यान जे आहे ते मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत. कलम चौदा ते कलम बत्तीस मध्ये जे आहे ते नागरिकांचे मूलभूत हक्क देण्यात आलेली आहेत. क्लिअर आहे सर्वांना हा प्रश्न? चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, भारत महिलांसाठी राज्य महिला आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? बघा, महिलांसाठी राज्य महिला आयोग स्थापन करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? केरळ, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश की तामिळनाडू? तर विद्यार्थी मित्रो, महिलांसाठी राज्य महिला आयोग स्थापन करणारं देशातील पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र राज्य. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र राज्यातून जात नाही? पहा या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी जी आहे ती महाराष्ट्र म्हणजे सॉरी खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्र राज्यातून जात नाही? पर्वतरांग विचारलेली आहे या ठिकाणी. बघा, सातपुडा, विंध्य, सातपुडा पर्वतरांग, सह्याद्री अस आणि वरीलपैकी सर्व. बघा या ठिकाणी एक ऑप्शन सह्याद्री असायला हवं होतं, दोन्ही हे झालेले आहेत. चला, कोणती पर्वतरांग महाराष्ट्रातून जात नाही? विद्यार्थी मित्रो, सातपुडा आहे, सातपुडा आहे महाराष्ट्रात, सह्याद्री आहे, या दोन येतात. विंध्य पर्वतरांग येत नाही, त्याच्यामुळेच विंध्य पर्वतरांग हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकास मुंबईचा शिल्पकार असे म्हणतात? नाना शंकर शेठ, महात्मा फुले, लोकमान्य टिळक की भाऊदाजी लाड? विद्यार्थी मित्रो, तर मुंबईचा शिल्पकार म्हणून नाना शंकर शेठ यांना ओळखल्या जातं. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्हाला या क्वेश्चनची पी डी एफ हवी असेल तर आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मिळून जातील. ओके, आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुंबई हे एकूण किती बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते? मुंबई जे आहे एकूण किती बेटाचं शहर म्हणून ओळखलं जातं? पाच, सात, सहा की यापैकी नाही? तर मुंबई हे एकूण सात बेटांचं शहर. ओके, मुंबई जे आहे हे एकूण सात बेटांचं शहर म्हणून ओळखल्या जातं. पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
पुढील प्रश्न बघा, कोणी अठराशे शहात्तर साली मुंबईमध्ये पहिली रात्रशाळा सुरू केली? बघा, मुंबईतील पहिली रात्रशाळा जी आहे ती कोणी सुरू केली? नाना शंकर शेठ, भिकोबा चव्हाण, राम जयकर की महात्मा फुले? तर बघा विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक बी भिकोबा चव्हाण हे या प्रश्नाचं उत्तर आहे. भिकोबा चव्हाण यांनी मुंबईमधील पहिली रात्रशाळा ही सुरू केली होती. ओके, मुंबईतील पहिली रात्रशाळा कोणी सुरू केली तर भिकोबा चव्हाण यांनी. यानंतर पुढील प्रश्न बघा, राज्यघटनेत एकूण किती भाग व किती परिशिष्टे देण्यात आलेली आहेत? बघा किती आहेत? बावीस भाग बारा परिशिष्टे, बारा भाग पंचवीस परिशिष्टे, पंचवीस भाग बारा परिशिष्टे की बारा भाग आणि पंचवीस परिशिष्टे? विद्यार्थी मित्र, एकूण पंचवीस भाग व बारा परिशिष्टे याच्यामध्ये आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघा, आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण? बघा, आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण आहेत? Ops Osborne Urquhart Smith, Mountbatten, Lord Canning की डॉक्टर राजेंद्र प्रसाद? तर विद्यार्थी मित्र, ऑस्बर्न अर्केल स्मिथ पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, ऑस्बर्न अर्केल स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर आहेत. आता आर बी आय म्हटलं तर लक्षात द्या, आर बी आयची स्थापना आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. कायदा कधीचा? एकोणीसशे चौतीसचा. आणि कोणत्या आयोगानुसार? तर हिल्टन यंग आयोगानुसार आर बी आयची स्थापना ही झालेली आहे. ओके, कोणता आयोग आहे? हिल्टन यंग या आयोगानुसार आर बी आयची स्थापना ही करण्यात आलेली आहे. मुख्यालय म्हटलं तर आर बी आयचं मुख्यालय हे कुठे आहे? मुंबईला आहे. पहिलं कुठं होतं? कोलकाता या ठिकाणी. चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा, भारतात नियोजन आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? बघा, नियोजन आयोगाची स्थापना विचारलेली आहे, एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे साठ की एकोणीसशे सत्तर? तर भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना ही एकोणीसशे पन्नासमध्ये करण्यात आलेली होती. कधी? एकोणीसशे पन्नासमध्ये जी आहे भारतात नियोजन आयोगाची स्थापना ही करण्यात आलेली होती. बघा, नियोजन आयोग जो आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्र दोन हजार पंधरामध्ये हा बरखास्त करण्यात आला आणि नियोजन आयोग बरखास्त होऊन त्या ठिकाणी जे आहे दोन हजार पंधरामध्ये नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. ओके, नियोजन आयोगाच्या जागी आता नीती आयोगाची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर देशाचे पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. बघा, या ठिकाणी नियोजन आयोगानुसार ज्या आपल्या पंचवार्षिक योजना वगैरे होते त्या ठिकाणी लागू केल्या जायच्या. चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच Telegram चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ कुठे आहे? आळंदी, नेवासे, आपेगाव की पैठण? तर संत ज्ञानेश्वर यांचं समाधीस्थळ आळंदी या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव काय आहे? सत्येंद्रनाथ, रामकृष्ण, नरेंद्र दत्त की शंकर स्वामी? तर नरेंद्र दत्त, पर्याय क्रमांक सी याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? केसरी हे जे वर्तमानपत्र आहे कोणी सुरू केलेलं आहे? गोपाळ हरी देशमुख, लोकमान्य टिळक, लाला लजपत राय की बिपिन चंद्र पाल? तर केसरी हे जे वृत्तपत्र आहे हे लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे की पंडिता रमाबाई? स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ आहे ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचं जे नाव आहे ते काय आहे? पर्याय पहा, राजघाट, शांती घाट, चैत्यभूमी की किसान घाट? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक सी चैत्यभूमी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. राजघाट कोणाची आहे? महात्मा गांधी. ओके, राजघाट हे कोणाच्या समाधीस्थळाचं नाव आहे? महात्मा गांधीजी यांचं. शांतीघाट जो आहे बघा. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आता विविध जे आहेत नेते आणि त्यांचे समाधीस्थळ या ठिकाणी आपण थोडंसं समजून घेऊया. बघा, महात्मा गांधीजींचं आपण बघितलं, महात्मा गांधी जे होते यांचं होतं राजघाट, यांचं काय आहे? राजघाट. त्यानंतर राजीव गांधी, राजीव गांधीजी जे होते यांचं आहे विद्यार्थी मित्र वीरभूमी. काय आहे? वीरभूमी, राजीव गांधीजींच्या यांचं वीरभूमी. त्यानंतर पंडित नेहरू, पंडित नेहरू जे आहे यांच्या यांचं आहे शांतिवन. काय? शांतिवन किंवा शांती घाट. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री, ओके, यांच्या याचं काय, तर यांच्या याचं आहे विजय घाट. काय आहे? विजय घाट. क्लिअर आहे सर्वांना? चला बघा, या स्वरूपाचं आपण विश्लेषण या ठिकाणी बघितलेलं आहे संपूर्णरित्या. विद्यार्थी मित्र विद्यार्थी मित्र तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच लाईक करायला विसरायचं नाही आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले आहे? सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महात्मा गांधी, राजमाता जिजाबाई, स्वामी दयानंद सरस्वती की महात्मा फुलेजी? तर सार्वजनिक सत्यधर्म हे जे पुस्तक आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलं आहे. कोणी लिहिलं आहे? स्वामी दयानंद सरस्वतीजी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, एकोणीसशे एकवीस साली अखिल भारतीय खिलाफत कमिटीचे अधिवेशन कोठे भरले? कराची, दिल्ली, लाहोर की सिंध? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक ए कराची आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. अखिल भारतीय खिलाफत कमिटीचं जे अधिवेशन आहे कुठे भरलं होतं? कराची या ठिकाणी हे भरलं होतं. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात खालीलपैकी मिठाचा सत्याग्रह कोठे झाला होता? महाराष्ट्रात खालीलपैकी मिठाचा सत्याग्रह कुठे झाला होता? पुणे, नाशिक, वडाळा की ठाणे? तर विद्यार्थी मित्र, महाराष्ट्रामध्ये मिठाचा सत्याग्रह जो आहे तो वडाळा या ठिकाणी झाला होता. पर्याय क्रमांक सी वडाळा या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, न्यू इंडिया हे वर्तमानपत्र कोण चालवत असे? न्यू इंडिया हे जे वर्तमानपत्र आहे हे कोण चालवत असे? सुभाषचंद्र बोस, बिपिनचंद्र पाल, रासबिहारी बोस की अरविंद बोस? तर विद्यार्थी मित्र, बिपिनचंद्र पाल पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. हे न्यू इंडिया हे वर्तमानपत्र चालवत असे. त्यानंतर जनगणमन हे राष्ट्रगीत जे आहे आपलं, हे काँग्रेस अधिवेशनात कोणत्या वर्षी प्रथम गायले गेले होते? बघा, जनगणमन काँग्रेस अधिवेशनात कोणत्या वर्षी प्रथम गायले गेले होते असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता. एकोणीसशे चौदा, एकोणीसशे बारा, एकोणीसशे अकरा की एकोणीसशे तेरा? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक सी एकोणीसशे अकरा मध्ये जे अधिवेशन झालं यावर्षी जे आहे जनगणमन हे सर्वप्रथम राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात गायले गेले होते. त्यानंतर भारतात पिनकोड पद्धतीचे जनक कोण? भारतातील जी पिनकोड पद्धती आहे या पिनकोड पद्धतीचे जनक कोण आहेत? सॅम पिट्रोदा, बॅरिस्टर मालकर, महेश स्वामी की श्रीराम भिकाजी वेलणकर? तर विद्यार्थी मित्र, भारतातील पिनकोड पद्धतीचे जनक कोण आहेत? श्रीराम भिकाजी वेलणकर. विद्यार्थी मित्र, I am P म्हणून हा क्वेश्चन सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. सरळ सेवेच्या ज्या आगामी परीक्षा आहेत जसं की तलाठी_भरती, वनरक्षक_भरती, पोलिस_भरती, या सर्व स्पर्धा परीक्षांकरता हा प्रश्न महत्त्वाचा ठरू शकतो. सर्वांनी I am P करून ठेवायचा आहे आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुंबईचा सिंह कोणाला म्हणतात? मुंबईचा सिंह कोणाला म्हणतात? फिरोजशाह मेहता, दादाभाई नौरोजी, जगन्नाथ शंकरशेठ की भाऊदाजी लाड? तर विद्यार्थी मित्रो, मुंबईचा सिंह कोणास म्हटले जाते? फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह हे म्हटल्या जात असतं. बघा विद्यार्थी मित्रो, महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आगामी ज्या परीक्षा होतील त्या परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रश्न मोलाचे ठरणार आहेत. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी जे आहे व्हिडिओला लाईक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.